आठवते दिवाळी, आठवते अजूनही लहानपणीची दिवाळी, आठवते अजूनही लहानपणीची दिवाळी. नवीन कपडे नसले तरी नटून बसायचो सकाळी. कुडकुडणाऱ्या थंडीत आई आंघोळ घालायची, कुडकुडणाऱ्या थंडीत आई आंघोळ घालायची. नाही उठलो लवकर तर नरकात जाईल म्हणायची. दिवाळी जवळ आली की कर्त्याला धसका बसायचा, दिवाळी जवळ आली की कर्त्याला धसका बसायचा. दिवाळी गोड व्हावी म्हणून कर्जबाजारी व्हायचा. फटाक्यांची आतषबाजी अंगणात असायची, फटाक्यांची आतषबाजी अंगणात असायची. लवंगी आणि टिकल्यामध्ये दिवाळी साजरी व्हायची. अंगणातील दिव्यांनी घर सजून जायची, अंगणातील दिव्यांनी घर सजून जायची. दारातील आकाशकंदिलांनी मान उंचावत राहायची. दिवाळीचा फराळ म्हणजे चिवडा ताटात असायचा, दिवाळीचा फराळ म्हणजे चिवडा ताटात असायचा. आलाच घरी कुणाचा तर लाडू ताटात दिसायचा. दुःख नव्हतं वाटत तेव्हा, दुःख नव्हतं वाटत तेव्हा सलमनी असायची. अशी आमची दिवाळी साजरी आनंदात व्हायची. कष्ट केले कुटुंबाने आहेत दिवस सुखाचे, कष्ट केले कुटुंबाने आहेत दिवस सुखाचे. पूर्वीसारखी नाही राहिले दिवस कोणत्या सणाचे, पूर्वीसारखे नाही राहिले दिवस कोणत्या सणाचे.